नमस्कार, Archana's Kitchen मराठीत तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असा आलू पराठा पाहणार आहोत. तर हा पराठा बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ किंवा मैदा न वापरता हा पराठा बनवणार आहे. तर हा पराठा बनवण्यासाठी इथे मी ज्वारीचं पीठ वापरणार आहे, त्यामुळे हा खूपच पौष्टिक होणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर ते आता आपण किसणीने किसून घेणार आहोत. तर बटाटा जो आहे तो खूप जास्त उकडायचा नाही आहे आपल्याला, नाहीतर सारण जे आहे ते पातळ होईल. तर इथे मी किसून घेतलेला आहे 2 बटाटे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर पाव छोटा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर पाव छोटा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. त्यानंतर यात मी 1 छोटा चमचा लाल तिखट वापरणार आहे, कारण हिरवी मिरचीची पेस्ट वापरलेली आहे त्यामुळे 1 छोटा चमचा लाल तिखट. त्यानंतर 1 छोटा चमचा धने आणि जिऱ्याची पूड. आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. तर यात जर तुम्हाला कांदा वापरायचा असेल तर तुम्ही बारीक चिरलेला कांदा देखील इथे वापरू शकता. तर इथे आपलं मस्त असं सारण बनवून तयार झालेलं आहे. तर आता आपण पराठ्याचं पीठ मळून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 2 मोठ्या वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीच्या पिठामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे पीठ मळताना. तर इथे मी गरम पाणी यात टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गरम पाणी का वापरायचं आहे, कारण ज्वारीच्या पिठाला छान असं गरम पाण्यामुळे चिकटपणा येतो आणि पराठा बनवण्यासाठी शक्यतो याची गरज पडते, त्यामुळे आपल्याला इथे गरम पाणीच वापरायचं आहे आणि छान असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी हाताने व्यवस्थित असं याचं छान असं पीठ मळून घेणार आहे. तर इथे पाणी आपल्याला थोडं थोडं करून वापरायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर याचं अगदी सैल असं पीठ मळायचं नाही आहे, तर चांगलं असं घट्ट पीठ असलं पाहिजे. तर इथे बघू शकता छान पीठ मळून घेतलेलं आहे. त्यातला एक गोळा मी काढून घेतलेला आहे. आपल्याला जेवढा पराठा असा आकार हवा आहे तेवढा गोळा काढून घेतलेला आहे आणि तळ हाताने आपल्याला या प्रकारे चांगलं असं याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ छान स्मूथ होईल. आणि या प्रकारे आता मी एक गोळा घेतलेला आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे, जेणेकरून पीठ हाताला चिटकणार नाही. आणि या प्रकारे आपल्याला याची अशी वाटी बनवून घ्यायची आहे. जर तुम्ही पीठ छान असं हाताने तळ हाताने मळून घेतलं तर इथे याची जी पारी आहे किंवा ही जी वाटी आहे ती कुठेही तडा जाणार नाही. तर बघू शकता अगदी छान अशी प्लेन बनलेली आहे. आणि यामध्ये आता सारणाचा एक गोळा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तर इथे मी सारणाचा एवढा आकाराचा गोळा केलेला आहे आणि आता आपल्याला या प्रकारे ही वाटी अशी बंद करून घ्यायची आहे. तर मी अंगठ्याने सारण जे आहे ते दाबून घेते आहे खाली आणि या प्रकारे आपल्याला असं गोल फिरवत ही हा जो गोळा आहे तो बनवून घ्यायचा आहे आणि याचं जे तोंड आहे या प्रकारे ते बंद करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित हलक्या हाताने असं व्यवस्थित गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपण भाकरी जशी थापतो तशीच आता इथे आपल्याला हलक्या हाताने हा पराठा किंवा ही भाकरी आपल्याला या प्रकारे अशी थापून घ्यायची आहे. जर मध्ये तुम्हाला पिठाची गरज पडली तर इथे थोडंसं पीठ भुरभुरून तुम्ही ही व्यवस्थित अशी भाकरी थापू शकता किंवा हा पराठा करू शकता. तर इथे व्यवस्थित असा मी पराठा किंवा भाकरी अशी करून घेतलेली आहे. तर आता आपण ती भाजून घेणार आहोत. तर ती आता या प्रकारे आपल्याला एका साईडला आणून घ्यायची आहे आणि खाली ज्या साईडला पीठ लागलेलं होतं तो भाग आपल्याला वर ठेवायचा आहे आणि या प्रकारे तव्यावर टाकून घ्यायचा आहे आणि वर आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण नेहमी भाकरी भाजतो त्याच प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर या प्रकारे मी पाणी लावून घेतलेलं आहे आणि साधारण 1-2 मिनिटांनी आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. तर इथे मी आता पलटून घेते आहे आणि चवीला ही भाकरी खूप छान लागते किंवा हा पराठा खूप छान लागतो. मुलांना तुम्ही डब्यामध्ये तर नक्कीच देऊ शकता. आणि आता याला छान असं आपल्याला दोन्ही बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. तर भाजताना तेलाचा, तुपाचा कशाचाही वापर करू शकता. तर इथे मी तूप वापरणार आहे. तूप छान असं मी लावून घेणार आहे याला. तुपामुळे खूप छान चव येते या पराठ्याला, एकदा जरूर करून बघा. आणि छान अशी फुगते पण आणि अगदी मऊ लुसलुशीत होते आणि काहीतरी वेगळं आहे, नवीन आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. नेहमी आपण मैद्याचं पीठ वापरून किंवा गव्हाचं पीठ वापरून पराठा बनवतो, पण एकदा या प्रकारे नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. टेस्टला तर खूपच छान लागतं. शक्यतो तुम्ही भाजताना तुपाचा वापर करा, म्हणजे टेस्ट खूप छान येईल. जर तूप वापरायचं नसेल तर तेल वापरलं तरी पण चालेल किंवा इथे तुम्ही बटर देखील वापरू शकता. तर लहान मुलांना तुम्ही हे डब्यामध्ये देऊ शकता. तो खूप छान असा आपला हा पराठा बनवून तयार झालेला आहे. एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.